भंडारकवठे विकास सोसायटीच्या अध्यक्षपदी मुकेश व्हनकोरे यांची तर व्हन्नप्पा अरकेरी यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड. भंडारकवठे सोसायटीचे मावळते अध्यक्ष इरप्पा कोरे यांनी राजीनामा दिला होता. त्यामुळे रिक्त झालेल्या अध्यक्ष व उपाध्यक्षपदावरील निवड प्रक्रिया सहकार विभागाच्या वतीने पार पडली. अध्यक्षपदासाठी व्हनकोरे व उपाध्यक्षपदासाठी अरकेरी या दोघांचेच अर्ज दाखल झाल्याने दोन्ही पदावरील निवडी बिनविरोध झाल्या. यावेळी सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, महादेव हत्ताळे, नामदेव बिराजदार, महादेव बगले, बाळासाहेब मैंदर्गी, अमसिद्ध बुदाळे, कमल मुक्काणे, राजश्री पाटील, अमसिद्ध घोडके, शतज्ञ संचालक शिरीष शहा, पुत्रप्पा बबलेश्वर आदी संचालकांसह महादेव लावणे, सोमनिंग विरदे, हनुमंत पुजारी, लक्ष्मीकांत बबलेश्वर, सिद्धाराम वनकोरे, विक्रम वनकोरे, अप्पासाहेब बाणेगाव, अनिल कांबळे, महासिद्ध बाणेगाव, प्रमोद वनकोरे, शांतप्पा कांबळे, सुधाकर सुसलादी व सोमनिंग कमळे यांच्यासह अन्य उपस्थित होते.